नामा या अखंड विश्वाला मायबाप देण्याची ताकद त्या पठ्ठ्यात आहे. नव नव या अखंड विश्वाला निर्माण करण्याचं सामर्थ्य भादरात आहे. पण आज मी माझं स्वतःचं मायबाप तयार करू शकलो नाही. या जगाच्या मालकाला सुद्धा म्हणावं लागलं होतं बाबा, या जगाच्या मालकाला सुद्धा बोलावं लागलं होतं, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. मग लक्षात ठेवायचं बरं का बसलेले, एकदा का जन्म देणारी आई निघून गेले ना रे, एकदा का जन्म देणारा बाप निघून गेले ना रे बाबांनो, त्या भगवंतानं तुम्हाला आम्हाला भिखारी केलं म्हणून समजून जायचं गड्या, भिखारी केलं म्हणून समजून जायचं. अरे बांधलेला बंगला पडला तर पडू द्या, पुन्हा बांधता येतो. मिळवली श्रीमंती जात असेल तर जाऊ द्या, पुन्हा कष्टाच्या मेहनतीच्या मनगटाच्या बळावरती पुन्हा मिळवता येते. उगवलेला सूर्य मावळायला जात असेल तर बिंदास जाऊ द्या बाबांनो, एक काळजी करू नका रे, तर दुसऱ्या दिवशी पुन्हा पुन्हा उगवेल. पण सांगा तुम्ही मला, आज आज तेरा दिवस झालं या लेकरांची आई आज या काळाच्या पडद्याच्या आड निघून गेली. सांगा ना आज तुम्ही मला, आज या लेकरांनी किती हाक मारली त्या आईला, ए आई ये ना ग माय, एकदा एकदा ये तुझ्या लेकरांसाठी, ये गाई, एकदा ये, कुठून तरी ये, दादा म्हणून आवाज दे आई, बाळा म्हणून हाक मार ग आई, ये ना ग, एकदा ये ग माय, एकदा ये. खरं सांगू, या या काळाच्या पडद्याच्या आड गेलेली ती आई ना पुन्हा तुम्हाला आम्हाला कधीच दिसणार नाही बाबांनो, कधीच दिसणार नाही. नाही. या आभाळाच्या खाली ज्या मायबापानं रक्ताचं पाणी केलं, हाडाची काडं केली ना रे, त्या मायबापासाठी या आभाळाखाली कोणालाही वेळ शिल्लक नाही बाबा. आज प्रत्येकाला एकच वाटते, माझी गाडी, माझा बंगला, माझी बायको, माझी मुलं या नावी मी सुखी आहे. या आभाळाच्या खाली त्या मायबापांसाठी कोणालाही वेळ शिल्लक राहिला नाही. आज प्रत्येकाला एकच वाटतंय बाबा की मी जगातल्या सगळ्यात आलेशान बंगल्यामध्ये मी राहतो, म्हणजे या बाजारपेठेतला सगळ्यात श्रीमंत बठ्ठा माणूस मी. नवे नवे आज प्रत्येकाला एकच वाटतंय, जगातल्या सगळ्यात महागड्या गाडीमध्ये मी फिरतो, म्हणजे या बाजारपेठेतला सगळ्यात श्रीमंत बठ्ठा माणूस मी. नवे नवे आज प्रत्येकाला एकच वाटतंय बाबा की पैशाच्या गादीवरती मी झोपतो, म्हणजे या बाजारपेठेतला सगळ्यात श्रीमंत पठ्ठा माणूस मीच आहे. दादा अरे याला श्रीमंती म्हणत नाही गड्या, ऐका. मग ज्याला बी वाटतंय ना की मी जगातल्या सगळ्यात आलेशान बंगल्यामध्ये राहतो, म्हणजे या बाजारपेठेतला सगळ्यात श्रीमंत पठ्ठा माणूस मी आहे, त्यानं माझं वाक्य नाही या कानाला हिसका देऊन घरी घेऊन जावं. दादा शेवटी ना शेवटी गावाच्या बाहेर वड्याच्या कडेला चार खांबाचं चार पत्र्याचं शेवटचं परमनंट घर आहे तुमचं आमचं.
मग ज्याला बी वाटतंय ना की जगातल्या सगळ्यात महागड्या गाडीमध्ये मी फिरतो, म्हणजे या बाजारपेठेतला सगळ्यात श्रीमंत पठ्ठ्या माणूस मी आहे, त्यानं सुद्धा माझं वाक्य घरी घेऊन जावं. शेवटी ना शेवटी चार चौघांच्या खांद्यावरती आपल्याला जायचंय, ती तुमची आमची खरी गाडी आहे. आणि ज्याला बी वाटतंय ना की मी पैशाच्या गादीवरती झोपतो, म्हणजे या बाजारपेठेतला सगळ्यात श्रीमंत पठ्ठा माणूस मी, त्यानं सुद्धा माझं वाक्य घरी घेऊन जावं. शेवटी ना शेवटी बाबा साडेतीन मणाच्या लाकडावरती, किती? साडेतीन मणाच्या लाकडावरती शांत झोपायचंय. मग काय रुततंय काय टोचतंय हे सुद्धा पाहता येत नाही. मी असं सांगितलं बाबा, आणि काही हुशार माणसांनी मला उलट विचारलं, ताई तुम्ही असं सांगताय ते आम्हाला मान्य आहे की ताई, आम्हाला पटतंय की ताई, आम्हाला उमजतंय की ताई, मग ताई आम्हाला हेही सांगा, या जगातला नेमका श्रीमंत पठ्ठा माणूस आहे तरी कोण? या जगातल्या सगळ्या श्रीमंत पठ्ठ्याचं नावही आम्हाला सांगा. सांगेल म्हणलं बाबा, ऐका, या जगातल्या सगळ्या श्रीमंत पठ्ठ्याचं नाव ऐका, बसलेले तहाड बसा, या जगातल्या सगळ्या श्रीमंत पठ्ठ्याचं नाव ऐका. अरे घरामध्ये खायला भाकरीचा तुकडा नसू दे, परंतु संध्याकाळी तोंडावर मायेनं आणि प्रेमानं हात फिरवणारे, ज्याच्या बी घरात माय बाप जिवंत आहेत ना रे, त्याच्यासारखा या आभाळाखाली दुसरा श्रीमंत पठ्ठा माणूस नाही, दुसरा श्रीमंत पठ्ठा माणूस नाही. बरं का बाबा, हे हे माझ्या पदरचं नवं, हे मी माझ्या मनाचं सांगत नाही. ऐका, दिवाळीच्या सणाला नामदेवराय देवळात गेलं आणि जगाच्या मालकाला नामदेवराय म्हणू लागले, देवा अरे चल की, माझ्या आईनं मला दिवाळीची आंघोळ घातली देवा, मी मी तुला घालतो. नामा अरे कुठं, हे हे देवा, अरे चल ना बाबा, माझ्या आईनं मला दिवाळीची आंघोळ घातली, मी तुला घालतो. त्यावेळेस बाबा त्या त्या जगाच्या मालकाच्या डोळ्यामध्ये पाणी यावं, पाणी. आणि त्या जगाच्या मालकानं नामदेवरायांना म्हणावं, नामा या अखंड विश्वाला मायबाप देण्याचं सामर्थ्य पठ्ठ्यात हाय रे नामा. नव नव नामा, ह्या ह्या अखंड विश्वाला निर्माण करण्याची ताकद ह्या बादरात आहे रे नामा. ए देवा, अरे अरे मग रडतोय कशा पायी? ए नामा अरे ऐक की, रडतोय याचं बी कारण सांगतोय की नामा, ऐक ना नामा, ऐक नामा.
या जगामध्ये तुम्ही कितीही मोठी पदवी कमवा नामा, नव नव नामा, या जगामध्ये तुम्ही कितीही पैसा कमवा नामा, परंतु नामा या या जगाच्या पाठीवरती त्या पदवीचं गोड कौतुक करणारे ना या जगाच्या पाठीवरती दोनच व्यक्तिमत्व आहेत. एक म्हणजे जन्म देणारी आई आणि दुसरा म्हणजे जन्म देणारा बाप. नामा, अरे या या अखंड विश्वाला मायबाप देण्याची ताकद त्या पठ्ठ्यात हाय र. नव नव या अखंड विश्वाला मायबाप देण्याचे सामर्थ्य ह्या भादरात हाय र नामा. ए देवा, पण नामा मी स्वतःचं मायबाप तयार करू शकलो नाही. कोण म्हणतंय? जगाचा मालक नामदेवरायांना सांगतोय. नामा, या अखंड विश्वाला मायबाप देण्याची ताकद त्या पठ्ठ्यात आहे. नव नव या अखंड विश्वाला निर्माण करण्याचं सामर्थ्य भादरात आहे, पण आज मी माझं स्वतःचं मायबाप तयार करू शकलो नाही. अरे या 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 जगाच्या मालकाला सुद्धा म्हणावं लागलं होतं बाबा, या जगाच्या मालकाला सुद्धा बोलावं लागलं होतं, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. मग लक्षात ठेवायचं बरं का बसलेले, एकदा का जन्म देणारी आई निघून गेले ना रे, एकदा का जन्म देणारा बाप निघून गेले ना रे बाबांनो, त्या भगवंतानं तुम्हाला आम्हाला भिखारी केलं म्हणून समजून जायचं गड्या, भिखारी केलं म्हणून समजून जायचं. अरे बांधलेला बंगला पडला तर पडू द्या, पुन्हा बांधता येतो. मिळवली श्रीमंती जात असेल तर जाऊ द्या, पुन्हा कष्टाच्या मेहनतीच्या मनगटाच्या बळावरती पुन्हा मिळवता येते. उगवलेला सूर्य मावळाला जात असेल तर बिंदाच जाऊ द्या बाबांनो, एक काळजी करू नका रे, तर दुसऱ्या दिवशी पुन्हा पुन्हा उगवेल. पण सांगा तुम्ही मला, आज आज तेरा दिवस झालं या लेकरांची आई आज या काळाच्या पडद्याच्या आड निघून गेली. सांगा ना आज तुम्ही मला, आज या लेकरांनी किती हाक मारली त्या आईला, ए आई ये ना ग माय, एकदा एकदा ये तुझ्या लेकरांसाठी, ये गाई, एकदा ये, कुठून तरी ये, दादा म्हणून आवाज दे आई, बाळा म्हणून हाक मार ग आई, ये ना ग, एकदा ये ग माय, एकदा ये. खरं सांगू, या या काळाच्या पडद्याच्या आड गेलेली ती आई ना पुन्हा तुम्हाला आम्हाला कधीच दिसणार नाही बाबांनो, कधीच दिसणार नाही. म्हणून ऐका रे, त्या आईवडिलांची सेवा करा रे बाबांनो, त्या आईवडिलांची सेवा करा, त्या आईवडिलांना विसरू नका बाबांनो, त्या आईवडिलांना विसरू नका, त्या आईवडिलांना विसरू नका. विसरू नको रे कधी माणसा, विसरू नको रे कधी माणसा तुझ्याच आई बापाला, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
मिळणार नाही पुन्हा आई
बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
हो विसरू नको रे कधी माणसा, विसरू नको रे कधी माणसा तुझ्या आई बापाला, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या,
मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया,
मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
तुला मिळेल बंगला माडी, शेतीवाडी मोटर गाडी,
तुला मिळेल बंगला माडी, शेतीवाडी मोटर गाडी,
तुला मिळेल बंगला माडी, शेतीवाडी मोटर गाडी,
तुला मिळेल बंगला माडी,
शेतीवाडी मोटर गाडी.
आई बाप मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी,
आई बाप मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी,
आई बाप मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी,
आई बाप मिळणार नाही
ही जाण राहू दे थोडी.
म्हातारपणी त्या आई बापाला, म्हातारपणी त्या आई बापाला लावशील पीक मागाया रे वेड्या,
मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही
पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया,
आई बापाची माया,
आई बापाची.
ऐका, एकदा का ते आईवडील या काळाच्या पडद्याच्या आड निघून गेले रे बाबांनो, ते आईवडील तुम्हाला आम्हाला पुन्हा कधीच मिळणार नाही. म्हणून त्या आईवडिलांची सेवा करा. ती आई, आपला बाप आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत बाबांनो. काय असते माझी आई, काय असतो माझा बाप.
अरे या जगामध्ये माझ्या आई वडिलांसारखं दैवत दुसरं कोणतंच नाही बाबांनो. ऐका ना, ध्यान ध्यान देऊन प्रसंग ऐका बाबांनो. कोणीही बडबड करू नका, कोणीही विक्षेप करू नका. सुंदर सुंदर प्रसंग तुमच्या समोर मांडणारे. काय असते माझी आई, काय असतो माझा बाप, काय काय करतात काय आई वडील आपल्या लेकरासाठी. फार गरीब कुटुंब आहे बाबांनो, एवढं गरीब की अरे आमचा बाप जर दुसऱ्याच्या बांधाला कामाला गेला नाही ना बाबा, तर तर संध्याकाळची चूल पेटायची नाही, एवढी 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 गरिबी. देवा अरे गरिबी दे की बाबा, पण एवढी बी देऊ नकोस की त्या त्या गरिबी शब्दाची लाज वाटेल. एवढी गरिबी, एवढी एवढी गरिबी. अरे काय करतो काय आपला बाप आपल्या लेकरांसाठी? राब राब कष्ट करतो तो बाप. नाहीतर आजकालच्या काही बेअकली लेकरांनी दणकाच चालवलाय, दणकाच लावलाय. बापाला म्हणतात, दादा, बापाला म्हणतात तुम्ही काय केलं आमच्यासाठी? काय म्हणतात? तुम्ही काय केलं आमच्यासाठी? अरे आजकालच्या बेअकली मुलांना माझं थेट सांगणे, ए तुमचा पाय जिथं उभा आहे ना तो पाय उभा करणारा तुम्ही ज्याला म्हणता ना तुला काय कळतो, तो तुझा बाप आहे हे लक्षात असू दे. अरे बाप बाप आहे बाबांनो, कितीही संकट होते त्या बापावरती, परंतु अनंत संकटावरती छाती काढून पुढे ठामपणे पुढे उभा राहतो ना तो प्रत्येक कुटुंबातला बाप असतो, बाप असतो.